भारतीय संस्कृतीत गाय अर्थात गोमाता म्हणजे अनेकांचं दैवतच होय. पवित्र हिंदू संस्कृतीत श्रद्धास्थान असलेल्या देशी गाईस राज्य शासनाने गोमाता राज्यमातेचा दर्जा दिल्याने या निर्णयाचं सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. निव्वळ एवढेच नव्हे तर देशी गायीच्या पशुपालनासाठी व संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्याचा देखील निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे देशी गायींचे पालन पोषण करणाऱ्या पशुपालक व गोशाळांना आर्थिक मदत होणार आहे. पारदर्शकतेसाठी प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती देखील कार्यान्वित करण्यात येत आहे. योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन नोंदणीच्या माध्यमातून केली जाईल. हा निर्णय घेण्यात राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा पुढाकार मोलाचा ठरला आहे. आपली पवित्र संस्कृती जपणारं सरकार म्हणजेच महायुती सरकार, आपले सरकार.